मतदान झालं तीनशे बारा, मतमोजणीत निघाले सहाशे चोवीस. जितेंद्र आव्हाडांनी सादर केली डोकं चक्रावणारी आकडेवारी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांचा दारुण पराभव झाला आहे. त्यानंतर अनेकांनी ईव्हीएम यंत्रावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. शरद पवार यांनी ईव्हीएमच्या आरोपावर माहितीशिवाय भाष्य करण्यास नाकारलं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार हे सातत्यानं ईव्हीएम यंत्राबाबत विविध माहिती पुढे आणत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी नुकतीच ते मोठ्या मताधिक्याने कसे निवडून आले याबाबत माहिती दिली होती. ईव्हीएम मशीनमध्ये गडबड होऊ नये म्हणून त्यांनी त्यांची टीम कामाला लावली. आता त्यांनी महाराष्ट्रातील इतर ठिकाणी झालेल्या गोंधळाबाबत माहिती दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते मुंब्रा कळवा विधानसभेचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कन्नड विधानसभा मतदारसंघातील एका मतदान केंद्रावरील मतमोजणीची आकडेवारी दिली आहे. या मतदारसंघातील तळनेर नावाच्या गावात एकूण मतदार तीनशे शहाण्णव आहेत आणि गावात तीनशे बारा जणांनी मतदान केलंय. मात्र उमेदवारांनी पडलेली मते दुप्पट असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
नाही, असं नाही, फक्त पराभूत नाही, विजयी उमेदवार पण होते.
बैठकीमध्ये ईव्हीएम
मी होतो ना बैठकीत.
पण त्या बैठकीमध्ये ईव्हीएमच्या संदर्भात प्रत्येकाने रोष व्यक्त केला, कारण की अनेक मतदारसंघातले एकूण झालेलं मतदान आणि संपूर्ण बेरीज झालेली मतदानाची आकडेवारी मॅच होत नाही.
नाही, काही काही जणांनी सा म्हणजे उदाहरणासकट दाखवलं की नाशिकमधल्या काही जणांवर एक अडतीस एक अडतीस एक अडतीस एक अडतीस पुढे काय वाढवले ते वाढवले, एक पाच एक पाच एक पाच पुढे काय वाढवले ते वाढवले, म्हणजे एक पॅटर्न फिक्स केलाय, त्या पॅटर्ननुसार मतदान झालंय. आणि म्हणजे ज्यांचे बालेकिल्ले समजले जातात त्या बालेकिल्ल्यातच मतदानात फेरफार झाला. आणि मी हे आज बोलत नाहीये, मी आज साहेबांसमोर सुद्धा सांगितलं की मी दोन हजार चौदाच्या नंतर लगेच सांगितलं होतं आपल्याला ई व्ही एम विरुद्ध लढावं लागेल. मी जिंकलोय तरी मी सांगतोय की ई व्ही एम हा आपल्याला रशियाकडे घेऊन जाईल. जसं पुतीननी, हे मी अगदी शुद्धीवर असताना बोलतोय, जसं पुतीननी आपल्या विरोधकांना निवडणुकीद्वारेच संपवून टाकलं तसं भारतात होणार, भारताचा रशिया होणार.
परंतु तुम्ही तर मार्जिन मोठ्या फरकाने निवडून
नाही, मी, मी माझं मार्जिन बिर्जिन काय अर्थ नसतो, माझ्या मार्जिनला काय अर्थ नाही.
नाही, पण आता याच्या तुम्ही कायदेशीर लढाई लढणार आहे.
हे बघा, मी, मी भारतातल्या दोन लढाया जिवंत असताना बघितल्या, मी तर काय स्वातंत्र्याचा लढा बघितला नाही, पण स्वातंत्र्याचाही लढा बघितला तर महात्मा गांधींनी एक मोठं जनभावना तयार केली. त्या जनभावनेला एक इमोशनल टच दिला की हा देश आपण स्वातंत्र्य केला पाहिजे, कारण का आपण स्वातंत्र्यच नाव, आपण गुलाम आहोत. आणि त्यांनी ती निवडणूक त्यांनी ते हे पुढे नेलं. एकोणीसशे सत्याहत्तर पंच्याहत्तर ते सत्याहत्तर मध्ये जयप्रकाश नारायण यांनी विद्यार्थ्यांना हाताशी धरून पहिल्यांदा एक अधिकारशाही विरुद्ध आंदोलन केलं आणि नंतर ते आंदोलन इतकं पेटलं की त्या सरकारला जावं लागलं. नंतर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.